नमस्कार, मी आरती. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूयात शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. आयोजक सुभाष गोटीराम पवार जनसेवा प्रतिष्ठान आयोजित मुरबाड कला व क्रीडा महोत्सव 2024 संपन्न. मुरबाड हे ग्रामीण भागाने व्यापलेले क्षेत्र असून येथे जत्रा, यात्रा अशा विविध कार्यक्रमांना पारंपरिक असे महत्त्व आहे. नुकतेच सुभाष गोटीराम पवार यांच्या माध्यमातून मुरबाड कला व क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते.
तरुणांच्या कलागुणांना वाव देण्याच्या दृष्टीने असे कार्यक्रम आयोजित केले जातात. या महोत्सवात सर्वांनी आवर्जून सहभाग घेतला. विविध स्पर्धांचे आयोजन असल्यामुळे उत्कृष्ट स्पर्धांचा सन्मान केला गेला. यामध्ये प्रामुख्याने नृत्यात प्रथम क्रमांकाचा पुरस्कार ऐश्वर्या व्यापारी हिने पटकावला असून दूरसंचार निगम मुंबई येथे कार्यरत असलेले श्री. दत्तात्रय व्यापारी यांनी आपल्या कन्येला शुभेच्छा देत आनंद व्यक्त केला. ते आपल्या भावना व्यक्त करताना म्हणाले, व्यापारी परिवाराच्या आशीर्वादामुळे व आयोजकांच्या सहकार्यामुळे मुलीने नाव उज्ज्वल केले, त्यामुळे आयोजक ग्रामस्थ तरुणांचे मी आभार मानतो. या महोत्सव कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून मुरबाडचे DYSP Shri Kamat साहेब हे उपस्थित राहिले. श्री कामत साहेब यांच्या हस्ते ऐश्वर्या व्यापारी हिला नृत्याकरिता प्रथम पुरस्कार देऊन सन्मानित केले गेले. त्याचबरोबर अभिनेत्री सौ दीपाली सय्यद यांनीही यावेळी उपस्थिती दर्शविली. माजी आमदार श्री गोटीराम पवार व आयोजक श्री सुभाष गोटीराम पवार यांच्या माध्यमातून संपन्न होत असलेल्या महोत्सवास आलेल्या पाहुण्यांचे स्वागत सन्मान केला गेला आणि हा महोत्सव उत्सवाच्या वातावरणात यशस्वीरित्या संपन्न झाला.
ज्वानी ऐन भरात आले, मस्त अंगुरी रात प्याले, मदनाचे रूप सुंदरा, जणू इंद्राची अप्सरा, गुलजार नार देखणी, नखरेल चटक चांदणी, ए ढोलकीच्या नादाला घुंगरू झालं बेभान, नाच नाचून आला ग थकवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.